है जिसमें छोटे बड़े सब व्यापारी शामिल हैं.
पूना मर्चंट चेंबर्सतर्फे आयोजित नवनिर्वाचित आमदार, मंत्री यांचा अभिनंदन सोहळा तसेच हळदी भोजन समारंभ.
हर एक व्यक्ति या परिवार के लिए सबसे जरूरी होता है खाद्यान्न.
आजचे हल्दी भोजन समारंभ हे प्रेमाचे प्रतीक होते.
पुणे शहर अन्य व्यापार और व्यापारिक गतिविधियों का भारत का बड़ा केंद्र है.
द पूना मर्चंट चेंबर्सतर्फे विविध सामाजिक कार्य देखील केले जातात. तसेच गेली छत्तीस वर्षे कामगार महिलांना दिवाळी बोनस वाटप तसेच कमी खर्चात दिवाळी फराळ वाटप गेली पस्तीस वर्षे चेंबर करीत आहेत.
इन्हीं व्यापारियों की समस्याओं का समाधान करने और सरकार की व्यापारी नीतियों की जानकारी देकर उन्हें सक्षम करने हेतु बना है एक प्रमुख साधन the Poona merchants chamber.
चेंबरद्वारे काही अडचणीचे प्रश्न देखील सोडविले जातात. त्यासाठी एक वेगळी वकील सल्लागार समिती देखील आहे.
Maharashtra के ढाई सौ से अधिक व्यापारिक संगठनों ने चेंबर के नेतृत्व को स्वीकार किया है.
भारत देश विविध क्षेत्रात प्रगतशील आहेच. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महिलांना सन्मान दिला जातोच.
इनके सदस्यों की संख्या लगभग पचास हजार से अधिक है.
त्या अनुषंगाने आपल्या नुकत्याच झालेल्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांचा प्रथम सन्मान चिन्ह व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
चेंबर ने हमेशा अन्यायपूर्ण और जांचक कानूनों के खिलाफ अपनी आवाज उठाई है.
तसेच अन्य उपस्थित मान्यवरांचा देखील सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
व्यापारियों के लिए राज्य स्तरीय परिषदों का आयोजन किया है और सामाजिक समर्थन को बढ़ावा देने के लिए राज्य स्तर पर व्यापारियों के साथ समन्वय किया है.
या समारोहामध्ये बोलताना दत्तात्रय भरणे यांनी पुणे ट्वेंटी फोर न्यूजशी स सांगितले की पुना मर्चंट्स असे विविध कार्यक्रम आयोजित करत असतात.
इसीलिए चेंबर को राज्य में व्यापारी संगठनों की मातृ संस्था के रूप में माना जाता है.
सगळ्या संस्थांची संस्था ही big boss the Poona merchants आहे. चेंबर म्हणून ओळखली जाते व या चेंबरद्वारे छोट्या छोट्या संस्थांना मदत करीत असते.
सर्वप्रथम आपल्याला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तसेच मॅगझिन्स, कॅलेंडरद्वारा देखील चेंबरचे काम हे सर्व जनतेपर्यंत पोहोचवले जाते.
दी पुना मर्चंट चेंबरतर्फे आयोजित महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात नव्याने पदभार
या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग व विविध पक्षाचे मान्यवर देखील उपस्थित होते. कार्यक्रम संपल्यावर मान्यवरांनी हल्दी भोजनाचा स्वा आस्वाद देखील घेतला. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Nimle.
कडून राजकीय वारसा लाभलेले जयकुमारजी रावल यांची राजकीय कारकीर्द दोन हजार एक सालापासून दोंडाईचा इथं नगरसेवक म्हणून सुरू झाली. दोन हजार अकरा साली धुळे महानगरपालिकेत पहिल्यांदा बीजेपी दत्तात्रयजी भरणे यांनी सहकार क्षेत्रातून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर इथं संचालक आणि नंतर चेअरमन म्हणून काम पाहिलं. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर संचालक आणि नंतर चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं. दोन हजार बारा साली पुणे जिल्हा राष्ट्रीय व्यापारी शिरोमणी पुरस्कार, भगवान महावीर अहिंसा पुरस्कार, जैन समाजरत्न पुरस्कार, सहकार भूषण आणि जीवनगौरव पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आला आहे. किराणा व्यवसाय एक अग्रगण्य असं हे नाव Messrs Puranchand and Sons Trading L L P.
गणेशाची मूर्ती, राजस्थानी फेटा आणि
तुमची बाजू मांडण्यासाठी अल्पसंख्याकांसाठी ऑलरेडी पोचले मंत्रालयामध्ये, हे तुम्हाला माहिती असू द्या. अ, प्रवीण चोरबोले सचिव, आमचे निवनगुणे, ललित गांधी, राजेशजी शहा, भीमजीभाई भानुशाली, दीपक बोरा, सतीश गुप्ता.
वय.
तर याचे ऑप्शन्स असतात, इधर जाएंगे, नहीं नहीं इधर जा सकते हैं, इधर भी जा सकते हैं. असे एका वेळेला दहा दहा कार्यक्रम असतात. तसं राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींचं अ, सकाळ प्रेसच्या वतीने एक भाषण होतं, महाराष्ट्राची विकासाची दिशा. आणि अ, सकाळचा खूप आग्रह होता. स्वाभाविकपणे देवेंद्रजी आमचे नेते असल्यामुळे त्यांच्या कार्यक्रमाला जाणं प्रोटोकॉल पण आहे. अ, तो एकदम इथून दुसऱ्या टोकाला होता, मला जवळजवळ पन्नास मिनिटं लागली इथे यायला. तर मी उशीर आलो त्याबद्दल क्षमा करा. इथून पुन्हा आमच्या राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजींबरोबर आमचं सदस्यता अभियान दर सहा वर्षांनी एकदा असतं, त्या सदस्यता अभियानासाठी बैठक आहे, ते इथून पुन्हा चाळीस मिनिटाच्या अंतरावर. त्यामुळे केवळ आपल्या सगळ्यांचे आभार मानण्यासाठी मी माईक हातात घेतलाय की तुम्ही आपापल्या व्यापारातून, आपापल्या उद्योगातून वेळ काढून अशा प्रकारचे कार्यक्रम करता. बरं, तुमचं काहीच आमच्यावर अवलंबून नाही आहे, म्हणजे आम्हाला खुश केल्याने तुम्हाला काही मिळणार असं नाही आहे.
कार्यक्रम आहे, पुन्हा मर्चंटचा कार्यक्रम आहे. शेवटी व्यापारी बंधूंनी सत्कार आपला आमचा केलेला आहे. निश्चित जबाबदारी वाढली. व्यापाऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, अडचणी आहेत, आज जयकुमारजी रावल साहेब आहेत, ज्या विभागाचा मी मंत्री अल्पसंख्याक त्या विभागाच्या आता जैन संघटनांचा एक महामंडळ झालेलं आहे. त्या महामंडळात सुद्धा निश्चित प्रकारे भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारची मदत करण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता एक या राज्याचा मंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शन करेल.
या यापुढे आता अ, व्यापाऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते सुटतील यापुढे?
नक्की प्रश्न नेहमीच सुट सुट पहिले सोडलेले तर आता पण सोडवत राहू. धन्यवाद.
Thank you sir. Thank you sir.